sreeleelaला, जी आता टॉलिवूडची खूप मोठी हिरोईन आहे, तिला मी एक वाक्य शिकवलं होतं, ती प्रत्येक वेळी बोलायची, माझा मित्र चांगला आहे. असं वाटतं की खूप वर्षानंतर किंवा साधारण एक दोन अडीच वर्षानंतर मी माझ्या सेटवर मराठी बोलतोय.
पूर्ण जमिनीच्या आतमध्ये कसं असेल तर हे कदाचित असं असू शकतं. खाली ठेच.
तानाजी असो किंवा आदिपुरुष असो किंवा रॉबिनहुड असो किंवा देवकीनंदन वासुदेवा. पहिले तुम्हा सगळ्यांचे आभार की तुम्ही इथपर्यंत आलात, आमच्या सेटपर्यंत आलात आणि आमच्या सेटचं दर्शन घेतलं. माझं आणि प्रीतम सरांची मैत्री खूप जुनी आहे. आम्ही एका टीममधनं खेळायचो आणि सेलिब्रिटी क्रिकेट लीग. सो तेव्हाच मला प्रीतम म्हणाला होता की आपल्याला एक चित्रपट करायचा आहे. पण आम्ही प्रयत्न केला, तो चित्रपट बऱ्यापैकी एक एक रेडी होतो त्या गोष्टी, कारण तुम्हाला माहिती आहे की प्री किती महत्त्वाचं असतं. सो प्रीपर्यंत आम्ही येत होतो आणि काही कारणास्तव आम्हाला तो चित्रपट जरा थांबवायला लागला. त्याच्यानंतर मी माझ्या काही इव्हेंटसाठी पुण्यामध्ये होतो, तर प्रीतम सर म्हणाले की मला तुम्हाला काही दाखवायचं आहे. आणि मग त्यांनी लॅपटॉपवर अगदी हे सगळे ब्लू जो क्रोमा आहे तो तसाच होता अशी मूवी दाखवली. ती होती अल्ल्याड पल्ल्याड. आणि ती मूवी बघितल्यावरच मी म्हटलं की प्रीतम, ही मूवी हिट होणार आहे. कारण ह्या मूवीसाठी प्रीतमनी मला सांगितलं होतं की एक कॅरेक्टर करायचं याच्यामध्ये. पण मी त्याला म्हटलं की अरे ते कॅरेक्टरपेक्षा आपण अजून काहीतरी चांगलं करूया. आणि मग मग परत मला प्रीतम सरांचा फोन आला की आपण एक असा मूवी करतोय की जो तुमच्या जॉनरला शोभून दिसेल दिसेल किंवा तुम्हाला आवडेल अगदी, असं ते कॅरेक्टर लिहिलंय. आणि तुम्हाला माहिती आहे की सेट ही जी गोष्ट आहे ती किती महत्वाची असते, कारण मी जे जे प्रोजेक्ट केलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वात मोठा हिरो ना मी ना प्रभास ना अजय सर कोणी असण्यापेक्षा तो सेट हा सर्वात मोठा त्या तिकडे हिरो होता. सो तसाच सेट मला या इथे बघायला मिळतो आणि याच्याच बद्दल मला प्रीतम सरांनी सांगितलं होतं की आपण असा एक चित्रपट होऊ घालतोय जो एक सिक्वल असेल, जो एक युनिव्हर्स सारखा असेल. आणि त्यांनी जे कॅरेक्टर सांगितलं त्या कॅरेक्टरसाठी एक तर प्रीतम सर आणि दुसरी गोष्ट ते कॅरेक्टर, या दोघांनाही मला नाही म्हणता आलं नाही आणि ते कॅरेक्टर मी पदरी पाडून घेतलं. हे सगळं करताना सर्वात मोठी गोष्ट जी काय लागते, भले तुमचं स्ट्रक्चर चांगलं असेल, तुम्हाला एवढे विटॅमिन्स लागतात, प्रोटीन्स लागतात, पण व्हिटॅमिन एम ची गरज जी असते ती सर्वात मोठी असते अशा सेटच्या स्ट्रक्चरसाठी. तुमचे रसिक सर आणि स्मिता मॅम यांनी जो काही आम्हाला पाठिंबा दिलेला आहे तो अलौकिक आहे, कारण त्याच्याशिवाय ह्या सेट उभा राहणं, एवढी शेड उभी राहणं आणि आम्हाला भर पावसात सुद्धा शांतपणे शूट करणं हेच आम्हाला पॉसिबल झालेलं आहे. रसिक सर, स्मिता मॅम, खरंच आमच्या टीमकडनं तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. कारण आता माझ्या पर्सनल गोष्टी एक म्हणाल तर एक मला सांगावंसं वाटतं की खूप वर्षानंतर किंवा साधारण एक दोन अडीच वर्षानंतर मी माझ्या सेटवर मराठी बोलतोय. कारण जवळपास अडीच एक वर्ष मी त्या तिकडे हैदराबादमध्ये शूट करत होतो. जे डायलॉग्स दिलेले ते चोख असायचे, तोंडपाठ असायचे, पण ते झाल्यानंतर जे युनिट काय बोलायचं काही कळायचं नाही, फक्त मी असं असायचो. आणि मग मग माझा जो असिस्टंट असायचा किंवा माझं जे काही मेकअप ते मला सांगायचं. सो या इथे आल्यावर मला असं वाटतं किती बोलून किती नाही असं होतं, कारण दोन अडीच वर्ष तुम्ही विचार करा, मी सेटवर मराठी बोलायला मला जमतच नव्हतं. त्यामध्ये एकच आहे फक्त, मी श्रीलीलाला, जी आता टॉलिवूडची खूप मोठी हिरोईन आहे, तिला मी एक वाक्य शिकवलं होतं, ती प्रत्येक वेळी बोलायची, माझा मित्र चांगला आहे.
तुमच्या फायद्यात शिकव.
एक्झॅक्ट. सो त्याच्यामुळे कदाचित ती आता या इथे येणार आहे तेव्हा ती वाक्य ते नक्कीच घेईल मराठीमधलं. पण एवढंच सांगतो की या इथे आल्यानंतर मी प्रत्येक वेळी संदीप, आमच्या संदीपला त्रास देत असतो, कुशाला त्रास देत असतो.
मी तुला फिटनेसच्या टिप्स देतो ते सांग.
हा, करेक्ट. बरं, जे काही आहे फिटनेस ते आमच्या कुशलमुळे आहे.
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, अरे कशाला एवढं?
घडलं बिघडलं पण.
कुशलमुळे माझा फिटनेस सब कुशल असतो, लक्षात घ्या. आणि प्राजक्ताबरोबर आम्ही नेहमी फोनवर बोलतो, पण तिने सुद्धा मागे जेव्हा आमच्या इथे अलिबागमध्ये कोस्टल एरियामध्ये जेव्हा एक निसर्ग नावाचं जे वादळ आलं होतं, तेव्हा तिने आवर्जून अगदी मला फोन केला होता की तू कसा आहेस वगैरे. ते मला खूप बरं वाटलं. तिचं जे काही तिची भावना होती ती खरंच खूप छान होती. आल्या आल्या आणि परत आम्ही त्याच्याबद्दलच बोललो. सो तिचा आत्ता चित्रपट मी बघितला, आमच्या घरात प्रत्येकाने बघितला. खंत ही एकच वाटली की हा चित्रपट आपण टेलिव्हिजनला का बघितला, आपण थिएटरमध्ये जाऊन का नाही बघितला. सो मला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की हा चित्रपट सुद्धा तसाच आहे. तुम्ही तो थिएटरमध्ये बघणं तरच तुम्हाला त्याचा जो काही आहे, जो रोलर कोस्टरचा जो अनुभव आहे तो तुम्हाला मिळणार आहे. कुशल बरोबर तर काय, प्रत्येक वेळी तो मला नेहमी त्रास द्यायचा. जेव्हा जेव्हा आम्ही चला हवे त्याच्या सेटवर गेलो की ते प्रत्येकी तुम्हाला माहिती आहे तो विनोद वीर आहे, तो प्रत्येक वेळी त्या विनोदामध्ये गुरफटून टाकायचा, पण खूप आनंद असायचा. आता मी माझ्या प्रेमामध्ये त्याला गुरफटून टाकतोय.
I love you, I love you.
मी आणि संदीपने आम्ही काही वर्षापूर्वी स्क्रीन शेअर केली होती. ती स्क्रीन होती फिल्मफेअरच्या याच्यावर आम्ही फोटो काढायचे होते आणि त्याच्यामध्ये संदीप एवढा तो नम्र की मी गेलो तो एकदम आला आणि तो म्हणाला नाही नाही प्लीज देवा तू कर. म्हटलं नाही, आपण दोघांनी एकत्र फोटो सेशन करायचं. सो आमची ती पहिली स्क्रीन एकत्र होती. त्याच्यानंतर वैष्णवीबद्दल तर तिचा तिचे आहो माझा खूप चांगला मित्र आहे, आमची फोनाफोनी नेहमी होतच असते. शशांक सर शशांक सर आणि मी एकत्र आलो की मूवीचा आकडा हा साडेचारशे कोटीपर्यंत होतो.
अजय देवगण सर आणि मी, तानाजी, सूर्याजी आणि त्यांचे हे मामा शेलार मामा, सो आम्ही त्या सेटवर सुद्धा खूप धमाल केलेली आहे. एक्झॅक्ट, म्हणूनच आम्ही सिंहगडाच्या जवळच इथे एकत्र, तर साडेचारशेचे नऊशे व्हायला हरकत नाही तसं मला वाटतं. पण एवढंच सांगतो, जे जे मी खरंच सांगतो, कुशल काय, प्राजक्ता काय, संदीप काय, इव्हन शशांक सर काय, यांच्या एवढा माझा एक्सपिरियन्स खरंच नाही आहे. मी त्यांच्यामध्ये सर्वात ज्युनियर आहे. फक्त एक की जे काही ॲडव्हान्स टेक्निक आहे ते मला फार जवळून पाहायला मिळालं. मग तानाजी असो किंवा आदिपुरुष असो किंवा रॉबिनहुड असो किंवा देवकीनंदन वासुदेवा, हे शेवटचे दोन तेलुगू मूवी. सो सगळीकडे एक गोष्ट खूप महत्वाची होती, ती म्हणजे सेट. प्रत्येक वेळी छोट्याशा याच्यामध्ये सुद्धा ते सेट उभं राहायचं. सो मग आपण मराठी लोक मागे काय ह्याच्यासाठी, हीच भावना आमच्या प्रीतम सरांची होती आणि त्यामुळे त्यांनी मला ही भावना सांगितली, असं असं आपण करतोय. आणि प्रीतम सर, खरंच तुमची विजन आहे, संदीपनी सांगितल्याप्रमाणे ती खरंच जबरदस्त आहे की त्या विजनमुळे आपल्याला त्याच धाटणीचा, बॉलिवूड, टॉलिवूड, साऊथच्या धाटणीचा तुम्हाला हा चित्रपट या इथे पाहायला मिळणार आहे. जसे लोक त्या तिकडे त्या म्हणजे तिकडचे जे प्रोड्युसर जसे सपोर्ट करत असतात, तसंच रसिक सर, स्मिता सर आम्हाला सपोर्ट करतात या सगळ्या गोष्टींसाठी. कुठल्याही गोष्टीसाठी एक कण मात्र सुद्धा ते मागे राहिलेले नाहीये. सो त्यामुळे ही जी काही ट्रीट आहे ती आमचे व्ह्यू फाइंडर म्हणजे आमचे योगेश सर यांच्यामार्फत तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. आणि बस एवढंच सांगतो की ह्या या सगळ्यांना काम करणं म्हणजे खरंच खूप मजा आहे, धमाल आहे. सरांचे डायलॉग्स तर खरंच मी प्रत्येक वेळी एक असतो की जे जे रायटर्स आहेत त्यांच्या हातामध्ये सरस्वती असते आणि खरंच त्यांच्या हातामध्ये सरस्वती आहे, जी या इथे गणपती बाप्पाच्या रूपाने, मारुतीरायाच्या रूपाने या इथे सतत फिरत असते. माझे अजून जे काही मित्र आहेत ते सुद्धा या इथे आहेत, त्यांचा सुद्धा अनुभव फार मोठा आहे, इनफॅक्ट माझ्यापेक्षाही मोठा आहे. सो यांच्याकडनं शिकतोय काही गोष्टी आणि बस धमाल करतोय. प्रत्येक वेळी सेटवर आमच्या इथे मजा मस्ती सुरूच आहे. तुम्हाला माहितीच आहे, जिथे कुशल असणार त्या तिकडे विनोद सब कुशल असणारच आहे. जिथे संदीप असतो त्या तिकडे एक तार्किक विनोद सुद्धा असतातच असतात. प्राजक्ता बरोबर अजून मला स्क्रीन शेअर करायला मिळाली नाही, मी खूप खूप इगर आहे तिच्याबरोबर स्क्रीन शेअर करायला. शशांक सरांबरोबर तर काय साडेचारशे कोटी आपले ठरलेलेच आहे. सो खूप बरं वाटतं या सगळ्या टीम बरोबर काम करताना. प्रीतम सर, मनापासून thanks बोलतो की आपण परफेक्ट वे एकत्र आलेलो आहोत. सो हा दुग्ध शर्करा योग जो आहे त्याच्यामध्ये मी मधाचं बोट त्या ठिकाणी टाकतो. धन्यवाद.